सोशल मीडियावर सध्या एक अत्यंत हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एक तरुण रेल्वेचा दांडा पकडून चालत्या ट्रेनसोबत धावताना दिसत आहे. सुरुवातीला तो गाडी पकडत असल्याचा किंवा सहज धावत असल्याचा भास होतो, पण यामागील सत्यता समोर आल्यानंतर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. रेल्वे स्टेशनवर एका फेरीवाल्या मुलाने प्रवाशाला काहीतरी वस्तू विकली. वस्तू घेतल्यानंतर प्रवाशाने पैसे देण्यास टाळाटाळ केली. ट्रेन प्लॅटफॉर्मवरून सुटल्यानंतरही प्रवासी पैसे देत नसल्याने हा तरुण विक्रेता आपल्या मेहनतीचे पैसे मिळावेत यासाठी जीवावर उदार होऊन धापा टाकत चालत्या ट्रेनसोबत धावताना दिसला. डब्यात बसलेला प्रवासी निर्दयीपणे त्याला पैसे न देता हातवारे करून विनंती करणाऱ्या विक्रेत्याकडे दुर्लक्ष करतो. अनेक प्रयत्न करूनही पैसे न मिळाल्याने निराश होऊन तो तरुण हताशपणे प्लॅटफॉर्मवर उभा राहतो आणि ट्रेन पुढे निघून जाते. व्हिडिओमध्ये मुलाच्या चेहऱ्यावरील दुःख स्पष्टपणे दिसत आहे. एका सहप्रवाशाने हा व्हिडिओ शूट केला आणि त्याला मदत करण्यासाठी फोन नंबर मागितला, पण त्यावेळी त्या मुलाला फक्त त्याचे कष्टाचे पैसे परत हवे होते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी प्रवाशाच्या कृत्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे, तर मुलाला त्याच्या मेहनतीचे फळ मिळावे यासाठी प्रार्थना केली आहे. स्टेशन आणि बस स्टँडवर अनेकदा फेरीवाल्यांना अशा वाईट अनुभवांना सामोरे जावे लागते, हे या व्हिडिओने पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे.